नव्या पिढीला उर्दू भाषेची ओळख व्हावी आणि उर्दू शाळांमधील विद्यार्थ्यांच्या विविध गुणांचा विकास व्हावा या उद्देशानं 11 जानेवारी रोजी उर्दू कार्निवलचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील दसरा चौकात होणाऱ्या या कार्निवलमध्ये उर्दूसह मराठी, इंग्रजी भाषेचा इतिहास उलगडला जाणार आहे. तसंच दुर्मिळ नाण्यांचं प्रदर्शन आणि फूड फेस्टिवलही होणार आहे, अशी माहिती मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील दसरा चौक मैदानावर 11 जानेवारीला उर्दू कार्निवलचं आयोजन करण्यात आलंय. उर्दू, मराठी, इंग्रजी भाषेचा इतिहास, उर्दू मुशायरा, उर्दू भाषेतील वाङ्मयामधील विविध प्रकारांचं सादरीकरण, देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण असे विविध कार्यक्रम या निमित्तानं होणार आहेत. सर्वात छोट्या पवित्र कुराणाची प्रत तसंच राजर्षी शाहू महाराजांनी मराठी भाषेत रूपांतर करून घेतलेल्या पवित्र कुराणाची प्रत प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. इसवी सन पूर्व नाण्यांचं प्रदर्शन आणि फूड फेस्टिवलही असणार आहे. उर्दू भाषेतील जाणकारांनी आणि अभ्यासकांनी तसंच सर्व नागरिकांनी कार्निवलमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आयोजक गणी आजरेकर यांनी केलंय. कार्निवलचा शुभारंभ नामदार प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. पत्रकार परिषदेला कादरभाई मलबारी, अबू ताकिलदार, रफिक शेख, बापू मुल्ला, रहीम महात, समीर मुजावर उपस्थित होते.